श्री गुरूचरित्र अध्याय-23 मराठी भावार्थ. श्रीगुरूंनी वांझ म्हैस दुभती केली ही वार्ता सर्व गाणगापुरात गावात वाऱ्यासारखी पसरली. सर्व लोकांना आश्चर्य वाटू लागले. त्या गावाच्या राजालाही ही बातमी समजली. त्याने विप्राकडे येऊन चौकशी केली तेव्हा संगमावरचे एक यती मजकडे रोज भिक्षेला येतात वगैरे सर्व वृत्तांत राजाला विप्राने सांगितला. तेव्हा राजा संगमावर गेला व त्यांनी स्वामींना विनंती केली की आपण कृपया गावात येऊन राहावे, रोज व रोज वाटल्यास संगमावर अनुष्ठानास जावे आणि गावात राहून गावातील इतर भक्तजनांचे कल्याण करावे. स्वामींनी राजाची विनंती मान्य केली. राजाने वाजत गाजत स्वामींना गावात आणले. मठ बांधून वास्तव्य करण्यासाठी स्वामी योग्य जागा पाहत पश्चिम दिशेस गेले असता एक उंच उंच अश्वत्थ वृक्ष दिसला व त्याच्या शेजारी एक जुना वाडा होता. त्या वृक्षावर एक मोठा ब्रह्मराक्षस राहत होता. तो ब्रह्मराक्षस नरमांस भक्षक होता, म्हणून त्या वाड्याकडे कोणी फिरकत नसे. श्रीगुरूंना तिथे आलेले पाहिल्यावर तो ब्रह्मराक्षस वृक्षावरून खाली आला व धावत जाऊन श्रीगुरूंच्या चरणी लोळण घेऊ लागला व हात जोडून स्वामींना म्हणाला, महाराज, मी घोर अंधारात बुडलो आहे. तुमच्या दर्शनाने माझे पाप नाहीसे झाले. तुम्ही सर्व भूतमात्रावर कृपा करता, तेव्हा कृपया माझा उद्धार करावा. श्रीगुरूंनी त्याच्या मस्तकावर हात ठेवल्याबरोबर त्या राक्षसाचे मनुष्यात रूपांतर झाले. त्याने पुन्हा श्रीगुरूंचे पाय धरून त्यांना वंदन केले. श्रीगुरू त्याला म्हणाले, तत्काळ संगमावर जाऊन स्नान कर, तिथे तुला मुक्ती मिळेल. तुला पुन्हा पुन्हा जन्म येणार नाही. श्रीगुरूंची आज्ञा घेऊन त्या राक्षसाने संगमावर जाऊन स्नान केले व तो मुक्त झाला. तेव्हा तिथे जमलेल्या सर्व लोकांना आश्चर्य वाटले. तसेच श्रीगुरू हे अवतारी पुरुष आहेत याची खात्री पटली. पुढे श्रीगुरूंनी त्या जागेवरच मठ बांधून तिथे राहायचे ठरवले. तो ग्रामाधिकारी रोज भक्तिभावाने त्यांची सेवा करू लागला. कोणत्याही गोष्टीची त्यांना कमतरता भासू दिली नाही. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय-23. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अखिल लीळा तोची विप्र प्रकट करिता झाला वांज महिषी वर्ते ज्याचे घरी. तया गावे एरे दिवसी क्षारमृतिका वहावयासी मागे आले महिषीसी द्रव्य देऊ म्हणते. विप्र म्हणे तयांसी नेदू आपली दुभती महिषी दावीतसे सकळिकांसी क्षीर भरणे दोन्ही केली. करीती विस्मय सकळ जन म्हणती वांझ दंतहीन काल होती नाकी कुण वेसन रज्जू अभिनव. नव्हती गर्भ वांझ महिषी कास नव्हती दुभे कैसी वार्ता फाकली विस्तारीसी तया ग्रामाधिपती प्रीती. विस्मय करुणी तयेवेळी अधिपती आला तयाजवळी नमन करुणी चरणकमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल त्रिमूर्तीचा अवतार. नित्य आमच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी वरो नव्हता कालचे दिवशी क्षीर आपणा मागितले. वांझ म्हणता रागावुनी म्हणे क्षीर दोहा जाऊनी वाक्य त्याचे निघता मुखातुनी कामधेनू परी जाहली. विप्रवचन परिसुनी गेला तो राजा धावुनी सर्व दळ शृंगारुणी आपुले पुत्र कलत्रयी सहित.
लोटांगणी श्रीगुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमन केले साष्टांगीसी एका भावे करुणिया. जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझी महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंदमती मायामोह अंधकारवृत्ती तू तारक जगज्ज्योती उद्धरावे आपणायते. अविद्या माया सागरी बुडालो असो घोरांधारी विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. वर्णवाया तुझी महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तुची रक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया राया ते पुसती आम्ही तापसी असो यती अरण्यावास करीत असो. काय कारण आम्हापाशी येणे तुम्ही संभ्रमेसी कलत्र पुत्र सहितेसी कवन कारणे सांग मज. ऐकोणी श्रीगुरूचे वचन राजा विनवी करजोडून तू तारक भक्तजना अरण्यवास काय असे. उद्धरावया भक्तजना कीजे अवतार नारायणा वसे जैसे भक्तमना संतुष्टावे तेनेपरी. ऐशी तुझी ब्रीदख्याती वेदपुराणे वाखाणीती भक्तवत्सल तुची मूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन नित्य येथे अनुष्ठान वास करणे ग्रामात मठ करुणी तये स्थानी असावे आम्हा उद्धारुणी म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्रीगुरु मनी विचारिती प्रगट होणे आली गती क्वचित काळ येणे रीती वसणे घडे त्या स्थानी. भक्तजन तारणार्थ पुढे असे कारणार्थ राजयाचे मनोरथ पूर्व म्हणते तेवेळी. ऐसे विचारुणी मानसी निरोप देती नराधिपासी जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. श्री गुरुवचन ऐकोणी संतोष झाला बहुमणी बैसवोनी सुखासनी समारंभी निघाला. नाना परीची वाद्य यंत्रे गीतवाद्य मंगळ तुरे मृदंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर. याने छत्र पताकेसी गजतुरंग शृंगारेसी आपुले पुत्र कलत्रेसी सर्वे चालती सेवा करीत. वेदघोष द्विजवरी करिताती नानापरी वाखाणीती बंदिकारी ब्रीदतया त्रयमूर्तीचे. येणे परी ग्रामप्रीती श्रीगुरु आले अतिप्रीती अनेक परी आरती घेऊनी आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नगरेश्वर संतोषोनी श्रीगुरु प्रवेशले नगरात. तया ग्रामी पश्चिम दिशी असे अश्वत्थ उन्नतेसी तया जवळी गृह होसी असे एक भयानक. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक वसत असे तेथे एक समस्त प्राणिया भयंकर. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यामात्रा करी आहार त्याचे भय असे थोर म्हणून वस गृह तेथे. श्रीगुरुमूर्ती तयावेळी आले तया वृक्षाजवळी ब्रह्मराक्षस तत्काळी येऊनी चरणी लागत असे. कर जोडूनी श्रीगुरुसी विनवितसे भक्तीसी स्वामी माते तारी तारी ऐसी घोरांधारी बुडालो. तुझे दर्शन मात्रेसी गेले माझे आर्जव दोषी तू कृपाळू सर्वभूतांसी उद्धरावे आपणाते. गुरु कृपाळुमूर्ती श्रीगुरु त्याचे मस्तकी ठेविती करू मनुष्यरूपे होऊन येरू लोळतसे चरणकमळी. श्रीगुरु म्हणती तयासी त्वरित जाई संगमासी स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नव्हे तुझ. श्रीगुरु वचन ऐकून करी राक्षस संगमी स्नान कलेवर सोडून मुक्त झाला तत्क्षणी. विस्मय करती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक हरिजन पिनाक हाची सत्य होईल. राहिले श्रीगुरु तयास्थानी मठ केला तत्क्षणी नराधिपरोषी नृपशिरोमणी भक्तिभावे पूजितसे. श्रीगुरु नित्य संगमासी जाती अनुष्ठान कालासी नराधिप भक्तीसी सैन्यासहित आपण जाय. माध्यान्हकाळी परियेसी श्रीगुरु येती मठासी सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधिप. एखादे समयी श्री गुरुनाथ बैसवी आपल्या आंदोलिकेत सर्वदळ सैन्यसहित घेऊनी जाय वनांतरा. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती भक्ताहीन आपण असती जैसा संतोष त्याचे चित्ती तेने परी रहाटती देखा. समारंभ होय नित्य ऐकती लोक समस्त प्रकाश झाला लौकिक मते ग्रामांतरी सकळे जन. कुमसी गामासी होता एक तापसी त्रिविक्रम भारती नाम त्यासी. वेद तीन जाणतसी मानसपूजा नित्य करी सदा ध्याय नरहरी त्याने ऐकिले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. ऐके त्याची चरित्रलीला मनी म्हणे दांभिक कळा हा काय खेळ चतुर्थाश्रमाला म्हणून मनी निंदा करी. ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत यतीश्वर निंदा करीत म्हणून ओळखे मानसी. सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अपूर्व झाली कथा मन करुणी सावधानता एकचित्ते परिसावे. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे ब्रह्मराक्षसमुक्त.